नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्यदिव्य असं मौजे सोन्या 50-50 केसरी दहिवडी येथे एक आदतचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट आता जाहीर होत आहेत, लॉट काढायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये, उद्याच्या मैदानामध्ये सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये वकील आपल्याला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8मध्ये वकील पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बैजा गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला बैजा पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या, चालू सीझनचा बादशाह अशी नंद्याची ओळख आहे, असा नंद्या आपल्याला गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला नंद्या 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो मानगरकरांचं वादळ देखील पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मानगरकरांचं वादळ आपल्याला उद्या गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 8मध्ये चिठ्ठी निघालेले मित्रांनो, तर आपल्याला मानगरकरांचं वादळ या गटात पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजा आणि अर्जुन नक्की कोणत्या गटात पळणार आहेत? तर राजा मित्रांनो आपल्याला उद्या चिक्यासोबत, कारुंड्याच्या चिक्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आपल्याला राजा गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी राजाला उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर खूप दिवस झालं मैदानात नाही, पण उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये. आणि जीवन डायव्हर यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 10मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी शुभेच्छा त्याला देखील. त्याचबरोबर मित्रांनो, पिस्टन 2211चा आता उगवता तारा म्हणजे छोटा पिस्टन 2211 आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, छोटा पिस्टन 2211 आपल्याला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला छोटा पिस्टन 2211 पळताना पाहायला मिळणार आहे. तरी छोटा पिस्टनला उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, मागील 1 नंबरचा मानकरी, मागील मैदानाचा 1 नंबरचा सातेवाडी मैदानाचा मानकरी असा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, उद्या वेगाचा शेवट सर्जा आपल्याला पब्लिकनं चिठ्ठी लागलेली आहे आणि ते म्हणजे गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला वेगाचा शेवट सर्जा पळताना पाहायला मिळणार आहे.
त्याचबरोबर आपला लाडका दशम हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूर. बकासूर मित्रांनो नक्की कोणत्या गटात पळणार? बकासूर आणि लेंगरेकरांचा देवा. तर मित्रांनो, हा जोड आपल्याला गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला बकासूर आणि देवा हा जोड आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. तरी बकासूर असेल तसे सर्व नंदींना उद्याच्या सोन्या 50-50 केसरी मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो. भाग 1मध्ये आपण काही नंदीचे गट क्रमांक सांगितले आहेत. काही नंदीचे भाग 2मध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून गट क्रमांक सांगणार आहे. धन्यवाद.